दूध घेतलं का?
नमस्कार, बार्शी D news channel. आज 31 डिसेंबर, 31 डिसेंबर निमित्त अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना दूध वाटप करण्यात येत आहे.
घेतलं त्यांनी.
अंधश्रद्धा निर्मितीचे अध्यक्ष, नाव काय?
प्राध्यापक डॉक्टर अशोक.
प्राध्यापक अशोक कदम ही चार शब्द बोलतील, बोला.
कदम. नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर अशोक कदम, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कार्यकर्ता आहे आणि त्याबरोबरच राज्य कार्यकारिणीचा सदस्य आहे. गेली 15 वर्षापासून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं 31 डिसेंबर रोजी व्यसनाला बदनाम करूया या उपक्रमाअंतर्गत आम्ही दूध वाटपाचा कार्यक्रम करतो. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की 31 डिसेंबर म्हणजे दारू पिणाऱ्याचा दिवस असा समज झालेला आहे. तेव्हा तरुणांनी व्यसनापासून दूर राहावं आणि त्याबरोबरच निरोगी जीवन जगावं, यासाठी आम्ही दरवर्षी दूध वाटपाचा कार्यक्रम करतो. आमची थीम आहे द दुधाचा, द दारूचा नव्हे. हे दारूच्या व्यसनामध्ये तरुणाई भरकटत चाललेली असताना महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं हा अत्यंत विधायक असा उपक्रम आम्ही गेली 15 वर्षे राबवत आहोत. बार्शी शाखेच्या वतीनं आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम राबवतो. माझ्यासोबत प्राध्यापक MS Shelke sir आहेत आणि त्याबरोबरच इतर कार्यकर्तेसुद्धा आहेत. आणि त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्या मुलामध्ये एकच संदेश आहे की आपण व्यसनाधीनतेपासून दूर राहा. कोणतंही व्यसन वाईटच आहे. अलीकडच्या काळामध्ये व्यसनाधीनतेमुळे अनेक म्हणजे ॲक्सिडेंट होतात. तरुणाई ह्या जे दारू पिऊन अधीन गेलेली आहे आणि त्यामुळे ते दारूपासून, ह्या व्यसनापासून दूर राहावेत हा आमचा उद्देश आहे आणि हाच उद्देश घेऊन आम्ही गेली 15 वर्ष काम करत आहोत.
व्यसनाच्या अधीन
धन्यवाद.
हां, धन्यवाद सर. सरांनी फार चांगले संभाषण करून समाजासाठी एक चांगले संकल्प आहे.
थोडं शेळके सर.
ओके ओके, धन्यवाद.